दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात जनता छत्रपती ग्रुपची ताकद दाखवेल, प्रमोद पाटील यांचा विरोधकांना टोला. दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात जनता छत्रपती ग्रुपच्या पाठीशी आहे. आतापर्यंत अनेक राजकारण्यांनी छत्रपती ग्रुपचा केवळ वापर करून घेतला आहे, मात्र आता स्वार्थी राजकारण्यांना जनता जागा दाखवेल, छत्रपती ग्रुपचा उमेदवार विजय करेल असा ठाम विश्वास छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोददादा पाटील यांनी व्यक्त केला. दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघात छत्रपती ग्रुपच्या वतीने अविनाश पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. खिद्रापूर येथे छत्रपती ग्रुपच्या उमेदवारांचा प्रचार उत्साहात पार पडला. या प्रचार फेरीत मोठ्या संख्येने तरुणांनी सहभाग नोंदवला होता. अविनाश पाटील नक्कीच निवडणूक निवडून येणार, जनता छत्रपती ग्रुपच्या सोबत आहे असा विश्वास प्रमोद पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी खिद्रापूरहून मोहन जमादार.
दोन हजार सतराला येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती उमेदवारीमध्ये आमच्या भागातले तरुण नेते आमचे प्रमोददादा पाटील छत्रपती ग्रुपच्या माध्यमातून आमच्या भागाचा पूर्ण विकास चांगल्या पद्धतीने केला आहे. मागच्या वेळीसुद्धा सुशील कांबळेंना आमच्या भागात बहिष्कार असताना सुद्धा आमच्या खिद्रापूर गावाला भरघोस निधी दिला आहे. प्रमोददादा यांचं कार्य खरोखरच कौतुक कौतुकास्पद आहे आणि त्यांचे बंधू आता अविनाश पाटील हे आमचे सगळ्यांचे एकदम लाडके आहेत आणि त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचा आमचा सगळ्यांचा खिद्रापूर गाववासियांचा निर्धार आहे.
नमस्कार.
नमस्कार.
येणाऱ्या दोन हजार सतराच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अविनाश सुरेश पाटील हे आमचे छत्रपती ग्रुपचे उमेदवार आहेत आणि इथल्या युवकांचा त्यांना भरघोस पाठिंबा आहे. आणि गेल्या बऱ्याच वर्षाला इथल्या काही समस्या आहेत, कोपेश्वर मंदिराचा तीनशे मीटरचा बांधकामाचा प्रश्न असू दे किंवा रस्त्यांचा प्रश्न असू दे किंवा इथल्या पर्यटन क्षेत्राचा वाढता दर्जा असू दे, ते प्रश्न आहेत तसे आहेत. त्यामुळे आता आम्हाला इथला एक स्थानिक उमेदवार आम्हाला हवा आहे आणि अविनाश पाटील यांच्या रूपाने तो स्थानिक उमेदवार आम्हाला मिळालेला आहे. आणि आता इथल्या युवकांनी सगळ्यांनी निर्णय केला आहे की आता आम्ही एकमताने अविनाश भाऊंना निवडून देणार आणि शंभर टक्के या गावचा या भागाचा विकास करणार. अविनाश दादांचा, छत्रपती ग्रुपचा.